आपण आता आहोत उत्तूर मतदारसंघामध्ये आणि उत्तूर मतदारसंघातील एक शिवसैनिक आहे जो निवडणुकीला सामोरे जात आहे, त्यांनाच आपण त्यांची मुलाखत घेऊ. सर्वप्रथम आपली ओळख सांगा.
माझं नाव सागर शशिकांत वाघरे, मौजे होन्याळी हे माझं मूळ गाव आहे. आणि या गावामध्ये मी जन्मल्यापासून इथं माझं वास्तव्य आहे. माझं तसं मूळ जन्मस्थान मुंबईत माझा जन्म झाला आहे आणि मुंबईत जन्म झाल्यामुळे साहजिकच आहे की बाळासाहेबांच्या विचारांचा प्रभाव आमच्यावर थोडा आहे. आणि ते करत असताना आमचे वडील गिरणी कामगार होते. गिरणी कामगारांचा मुलगा, एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा अशी आमची ओळख आहे. आणि गिरणी कामगार या गिरणीमधून ज्यावेळा काम करत होते वडील, त्याच्या निवृत्तीनंतर आम्ही गावी येऊन इथं या उन्हाळ्यामध्ये पुन्हा एकदा स्थायिक झालेलो आहोत. आणि ही कर्मभूमी आता आमची बनलेली आहे. Uttur परिसर असेल, आजरा तालुका असेल, इथलं शेतकरी वर्ग किंवा इथला सगळा ग्रामीण भागातील कष्टकरी वर्ग, जनसामान्य युवक असतील, युवती असतील, यांच्यासाठी एक काम करण्याची इच्छा आहे. बाळासाहेबांचा विचार तळागाळात पोचवण्याची इच्छा आहे, उद्धवसाहेबांचा विचार पोचवण्याची इच्छा आहे. त्या माध्यमातून आम्ही बरेच वर्ष झाले या पक्षाचे, शिवसेना पक्षात काम करत आहोत. आणि हाच विचार घेऊन आता या राजकारणाची दिशा जशी जशी बदलत चालली आहे, त्या बदलत्या दिशेनुसार आम्हालाही थोडंसं एक निर्णायक पाऊल टाकण्याची एक वेळ आली आहे, म्हणून आम्ही ह्या निवडणुकीत थोडंसं उतरलो आहे.
तुमच्याकडे मोठा ताफा वगैरे नाही आहे, पैशाचे आर्थिक पाठबळ इतकं नाही आहे, तरीसुद्धा ह्या राजकारणात तुम्ही हा मार्ग निवडलात, हे कसं का?
हां, बेसिकली आता जो तुम्ही प्रश्न विचारला तो महत्त्वाचा आहे. कारण का ज्यावेळा हा मी निवडणुकीचा अर्जच दाखल केला, त्याच्यात लगेच असं दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगण्यात आलं की तुमच्याकडं जे म्हणजे आता तुम्ही उल्लेख केला आर्थिक पाठबळ किंवा मोठी यंत्रणा किंवा मोठे नेते हे काही नाही, मग तुम्ही कसं करणार? तर याचा अनुभव मी थोडंसं पाठी जाऊन सांगितलं की 2012 साली आम्ही ग्रामपंचायत इलेक्शन लढवली, त्याही वेळेला आमच्याकडं अशीच परिस्थिती होती आणि एक प्रबळ इच्छाशक्ती होती की सामाजिक कार्य करायचे. मग तुम्हाला मग जसं सांगितलं की शिवधर्म युवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलं आणि अतिशय चांगलं काम करत असताना लोकांचा प्रतिसाद बघून आम्हाला वाटलं की याला कुठेतरी सत्तेची जोड मिळाली तर आम्ही अजून चांगलं काम करू, म्हणून आम्ही 2012ची इलेक्शन लढवली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून आलो. त्याच्यानंतर सातत्य कामात ठेवून आम्ही पुढची 5 वर्ष संधी मला या ग्रामपंचायतीत काम करण्याची मिळाली. आरक्षण होतं सरपंच पदाला आणि मग त्यामुळे मला उपसरपंच पदाची संधी मिळाली. आणि त्याही वेळेला काम करत असताना आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यांच्या माध्यमातून आम्ही बरीच कामं या ठिकाणी करण्यात आम्ही यशस्वी झालो.
तुम्हाला ही लढाई म्हणजे अशी नेते तुमच्या पाठीमागे नाहीत किंवा हे नाहीत, त्याच्यामुळे एकाकी असे वाटत नाही कधी असं?
अजिबात नाही.
हे वाटत नाही?
अजिबात नाही. कारण का मुळात आमचा जो पक्ष होता शिवसेना पक्ष, तो फुटल्यानंतरची वाटचाल ही अतिशय संघर्षातनं चालू आहे. त्यामुळे मुळात आमचा हा पक्ष आहे किंवा आम्ही जे काम करतो ते मुळात नेत्यांच्या जीवावरती नाहीच आहे. कारण का आम्ही ग्रामपंचायत, जशी तुम्हाला सांगितलं, ग्रामपंचायत लढवल्यापासून आज तागायत आमच्या पाठीमागं आमच्या पक्षाचा असेल किंवा आम्हाला आधार देणारा असा पंचायत समितीचा साधा सदस्यसुद्धा नाही आहे. त्या या सगळ्या वाटचालीत आम्ही आजपर्यंत या राजकीय वाटचालीत आम्ही अगदी टिकून आहोत. ते फक्त या इथल्या युवकांच्या असतील, युवतींच्या असतील किंवा इथल्या कष्टकरी सर्व शेतकरी जीवा वर्गाच्या अतिशय चांगल्या पाठिंब्यामुळे आम्ही इथं आज टिकून आहे.
जेवणावळी, आमिषे किंवा आश्वासनं हेच सगळे एकीकडे आणि तुमचं त्या मतदारांनी तुम्हालाच का निवडून द्यावं असं तुम्हाला वाटते?
साहजिकच आहे, तुम्ही जसं उल्लेख करताय तसं जेवणावळी, मोठमोठ्या जेवणावळी या ठिकाणी चालू आहेत. मतदारसंघात आता बघायला गेलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अशी जोड असलेले उमेदवार सगळे आहेत. या ठिकाणी पालकमंत्री असतील, सन्माननीय हसन मुश्रीफ साहेबांचं इथं अतिशय मोठं हे आहे, म्हणजे प्रभुत्व आहे कागल मतदारसंघावर, बरेच वर्ष ते आमदार असल्यामुळे. आणि आता सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेब असतील, यांचा या ठिकाणी म्हणजे मतदारसंघ थोडासा वाढल्यामुळं इकडे त्यांचाही सहभाग झालेला आहे. अशी सगळी दिग्गज मंडळी इथं लागलेली आहेत आणि या दिग्गज मंडळींच्या पूर्ण या सगळ्या यंत्रणेत आम्ही, तुम्ही म्हणताय तसं अगदी अतिशय कमी ह्याच्यात आहे, पण आम्हाला त्याची भीती अजिबात वाटली नाही. कारण का आम्हाला कुणाशी स्पर्धा करायची नाही, आम्हाला कुणाशी आपली स्वतःची तुलना करायची नाही. आम्ही फक्त आमचा पक्ष पोचवण्यासाठी, आम्हाला एक काम करायला संधी मिळण्यासाठी आणि आजच्या चाललेल्या या राजकारणात कुठेतरी युवकांनी पुन्हा एकदा एक चांगले काम करण्यासाठी एक दिशा मिळावी युवकांना आणि त्या माध्यमातून त्यांनी राजकारणात सुद्धा यावं आणि कुठेतरी हे सगळं चाललेलं हे थांबून एक चांगल्या दिशेला राजकारण जाईल याची कुठेतरी नांदी व्हावी, हीच एक आमची इच्छा आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला किंवा पक्षाला इतक्या अडचणी आहेत किंवा आल्या तर हा पक्ष किंवा हे तोट्याचं गणित असं वाटत नाही तुम्हाला?
तोट्याचं गणित जर वाटायचं झालं तर त्याला कसं आहे, फायदा आणि नुकसान या गोष्टीचा विचार केला जातो किंवा स्वतःला काय मिळणार किंवा स्वार्थ या गोष्टी जर आल्या तर आपण या गोष्टीचा विचार करतोय. त्यामुळे मला हे काय असं वाटत नाही.
जर का समजा तुम्ही निवडून आलात तर पहिल्या 100 दिवसात तुम्ही असं कोणतं ठोस काम कोणतं कराल?
बघा, आमच्याकडं आता तसं बघायला गेलं तर पक्षीय ताकद, हे सत्तेची ताकद नाही आहे. तुम्हाला म्हटल्यासारखं इथं सगळे आहेत ते अगदी महायुतीचे सगळे आमदार आहेत. आता या ठिकाणी जर कोणी सदस्य आला तर तो सत्तेतच जाणार आहे, तसं आमचं नाही आहे. पण खरोखर जर योगायोगानं काही लोकांनी चमत्कार घडवून आणला, आमच्या ह्या जेवणावळी नाहीत किंवा काही यंत्रणा नाही किंवा पैशाची आमिषे नाहीत, या सगळ्याला तोड देऊन खरोखर जर या राजकारणाला कंटाळलेल्या लोकांनी जर आम्हाला साथ दिली तर निश्चित मोठेपणा काही सांगणार नाही, पण ग्राउंडवर राहून 100 दिवसात कमीत कमी 4 कामे चांगली करून दाखवू एवढी खात्री आम्ही देतोय.
तीच कोणती कामे 4?
4 कामे कसं आहे, आम्ही ते आश्वासन देऊ शकत नाही की बाबा हेच करेन आणि तेच करेन, पण किमान आता या उत्तर भागात असेल तर आरोग्याचा प्रश्न फार मोठा आहे. फार मोठा म्हणजे इथं आपण जर सामान्य लोकांना विचारलं तर कुठला चांगला दवाखाना आहे का, हे नाही, किंवा या ठिकाणी युवकांना रोजगाराच्या संधी नाही, या ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न आहे, बरेच असे प्रश्न भेडावते. त्या प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडू, त्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू आम्ही. 100% आम्हाला आम्ही सांगू शकत नाही की बाबा असं काहीतरी हे होईल, पण निश्चितप्रमाणे प्रशासनाला साथीला घेऊन, प्रशासनाला जोडीला घेऊन प्रशासन निश्चित सहकार्य करते. आम्ही बघितले, आमच्या पाठीमागे नेता नसताना सुद्धा प्रशासनाने आम्हाला खूप काही मदत केली आहे. तुमच्या पत्रकार मंडळीने आम्हाला सहकार्य केले. त्यामुळं त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सोबतीला घेऊन अतिशय त्या सत्तेतल्या माणसांच्याकडे जाऊन जी काही कामं करता येईल ते आम्ही लोकांसाठी करू.
जर का यदा कदाचित तुम्ही हरलात तर तुम्ही जनतेशी हे नातं जोडून ठेवाल का आणि कसं?
निश्चित निश्चित. आम्ही मुळात हारजीत हा विषयच नाही. आम्ही लोकांना आजही प्रचारात ते सांगतोय, आम्ही निवडून येऊ किंवा न येऊ, आम्ही तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहोत. 24 तास तुम्ही कधीही आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. किंवा किंबहुना आम्ही तसं ते आजपर्यंत चालवत आलेलो आहोत. जे काय छोटं मोठं काम करताय लोकांनी ते आम्ही ग्राउंड लेवलला करत आलो. त्यामुळे आम्ही निश्चितपणाने त्यांच्यासाठी सदैव तत्पर राहू.
एक शेवट फक्त तुम्ही काय जनतेला आव्हान कराल?
जनतेला आव्हान करण्यात मी मोठा नाही आणि जनता इतकी सुज्ञ आहे की ते त्यांना आता माहिती आहे काय करायचं आहे. जनतेतला मतदार असेल किंवा तरुण वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल आणि अतिशय वयोवृद्ध सुद्धा लोक असतील. आम्ही आता ह्या प्रचार यंत्रणेत फिरतो आहोत, साधे एक पॅम्पलेट घेऊन आम्ही घरोघरी पोचतो आहोत आमचे मशाल चिन्ह हे पोचवण्यासाठी. तर आम्हाला एवढा चांगला अनुभव आला आहे की लोकांना बऱ्याच गोष्टीला तोड द्यायची आहे, परंतु ती देता येत नाही आहे, कारण का त्याला पर्याय नाही आहे, सक्षम पर्याय नाही आहे. म्हणून आम्ही लोकांना एवढंच आव्हान करेन की माझ्यासारखा एक सामान्य करता निवडून येवो किंवा न येवो हे न बघता आमचं मताधिक्य कसं वाढेल, जेणेकरून समोरच्या येणाऱ्या भविष्याच्या राजकारणात त्याची कुठेतरी काय ते आपलं कॅल्क्युलेशन होईल आणि त्या कॅल्क्युलेशनच्या जोरावर आम्ही पुन्हा एकदा उभारी घेऊ लोकांच्यासाठी.
तुम्ही आता पंचायत समितीमध्ये उमेदवार म्हणून आहात, पण जिल्हा परिषदमध्ये असा कोणता उमेदवार किंवा प्रामाणिक उमेदवार कोणता असं तुम्ही सांगाल जनतेला किंवा मतदारांना?
बघा, असं कसं आहे, आता तिन्ही पक्षाचे तिन्ही उमेदवार उभारलेले आहेत. आम्हाला कुणाच्याही वैयक्तिक कामावर किंवा याच्यावर टीका करायची नाही. सगळ्यांची कामं आम्ही जवळून बघितलेले आहे. अतिशय म्हणजे प्रामाणिकपणे सांगायला गेलं तर खूप लोक असे आहेत की तळमळीने काम करतात. काही लोक काम पक्षाच्या जीवावर करतात, काही लोक वैयक्तिक ह्याच्यावर करतात आहेत. पण आम्हाला त्या म्हणजे ह्याच्यात जायचं नाही आहे मुळात. कारण का आता कसं आहे, आम्ही तेवढे मोठे नाही आहे. आम्ही मुळात आमची विचारधारा घेऊन चाललो आहे. आम्हाला वैयक्तिक आमच्या पक्षाचं किंवा आम्हाला लोकांच्यासाठी काम करायची इच्छा आहे म्हणून आम्ही यात उतरलो आहे. त्यामुळे आम्हाला त्या वरच्या ह्याच्यात आम्हाला हे करायचं नाही.
तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना काय असा मेसेज द्याल ह्या उमेदवारीतून?
नाही, आमच्या मेसेज कसा आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आमचा हा मातोश्रीच्या आदेशाने चालतोय आणि मातोश्रीवर निष्ठा, या निष्ठेसाठीच आम्ही ही सगळी लढाई करतोय. त्यामुळं नेत्यांना मेसेज द्यायची काही आवश्यकता असं मला वाटत नाही. आणि नेते आमचे अतिशय सुज्ञ आहेत किंवा चांगले आहेत, त्यामुळे त्यांचा पाठिंबा हा आम्हाला निश्चितच राहिलेला आहे आतापर्यंत आणि त्यांचा पाठिंबा इथून पुढेही राहील एवढं मला खात्री आहे.
ओके, धन्यवाद आपण link marathi बोलल्याबद्दल.
धन्यवाद. आम्हालाही तुम्ही आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं एक छोटं कव्हरेज केला, ते फार मोठं आमच्यासाठी मौल्यवान आहे आणि त्याची जाण आम्हाला निश्चित राहील. पत्रकारिता हा एक या सगळ्या प्रक्रियेतला किंवा या आपल्या देशाच्या ह्याच्यातला चौथा स्तंभ म्हटला जातोय. तो स्तंभ म्हणून तुम्ही जे काम करताय ते अतिशय मोलाचं आहे. त्यामुळे तुमचंही इथून पुढे योगदान हे असंच राहावं आणि निश्चितपणाने आम्हीही तुमच्याही अडचणीत सहकार्य करण्यासाठी जे काय म्हणजे फुलाची पाकळी असेल किंवा खारीचा वाटा असेल तुमच्या संघर्षात आम्ही उचलू, ही खात्री देतो आम्ही.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.